सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मी कोवाडगावची ग्रामपंचायत सदस्य या नात्याने, म्हणजे ज्यावेळी मी निवडून आले तेव्हा आपण गावासाठी काहीतरी करावं हा माझा एक डोळ्यासमोर विधायक असं मानस होता आणि काहीतरी आपण केलं पाहिजे असं मला मनापासून वाटत होतं. मग त्यानंतर काय झालं की साहेब ज्यावेळी माझे साहेब म्हणजे माझे मित्र संतोष पाटील हे शाळेच्या निमित्ताने क्रीडा विभागामध्ये जायचे सर, त्यावेळी त्यांनी शाळेमध्ये म्हणजे नेसले जे कॉलेज आहे ना, त्यांनी शाळेसाठी काहीतरी म्हणजे दोन हे मंजूर करून आणलेले होते. मग तिथं होते तर आपल्या इथे का होत नाही या भावनेने त्यांनी ज्या क्रीडा विभाग अधिकारी आहेत मनीषा पाटील त्यांच्याकडे आम्ही एक शब्द टाकला की बाबा आमच्या शाळेला होते तर आमच्या गावासाठी का होत नाही. मग त्या मॅडमनी काय म्हटलं, जर तुमच्या गावचा प्रस्ताव द्या आम्हाला, जर होत असेल तर आम्ही तुम्हाला देऊया मंजूर करून. आणि योगायोगानं त्यासाठी आम्हाला साहेबांचं शिफारस पत्र पाहिजे होतं. साहेबांनी गट तट किंवा कोणत्याही प्रकारचं कुठल्या पक्षाचा हा विचार न करता आम्हाला शिफारस पत्र मंजूर करून दिलं आणि त्या शिफारस पत्रानुसार आज आपण ही भव्य आणि दिव्य जी व्यायामशाळा बघतो त्याचाच माझं स्वप्न खरोखर मनापासून साकार होते आणि कुठेतरी मनाला असं समाधान वाटतंय की बाबा सर्वसामान्य जर व्यक्ती हे करत असेल तर इतर व्यक्ती का करू शकत नाही. म्हणजे एकदम असं मनाला असं म्हणजे तुम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही अशा भावना आहे की जी मंजूर करताना आम्हाला काही अडचणी आल्या, एवढ्या अडचणी आल्या की पण आम्ही जिद्द नाही सोडली ती की बाबा काम शेवटी काम बंद करण्या इतपत हालचाली झाल्या तरी आम्ही जिद्द हारलो नाही. ह्यासाठी मला माझ्या पूर्ण सहकार्य गावकऱ्यांचं इतकं मला सहकार्य मिळालं, त्यात तरुण पिढी असू दे किंवा जे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे जे होते त्यांनी सुद्धा मला सपोर्ट केला आणि आज माझे स्वप्न पूर्ण होते यात मला खूप म्हणजे खूप आनंद होतोय. आणि ह्याच्यासाठी म्हणजे मनीषा पाटील मॅडम क्रीडा विभाग त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आणि ज्यावेळी केव्हा तरी आम्हाला अडीनडीला ज्यावेळी आम्हाला कागदपत्रे मिळत नव्हती त्यावेळी महाई सेवाचे जे परशुराम कडलगेकर आहेत त्यांनी इतकं आम्हाला सहकार्य केलं आम्ही शब्दात सांगू शकत नाही. ज्यावेळी आमचा साहेबांशी संपर्क व्हायचा नाही त्यावेळी आम्ही कोणाशी बोलणार, त्यावेळी येथे जे त्यांचे निकटवर्ती आहेत अशोक मांडव साहेब यांचं खूप मनापासून स्वागत करते मी आणि खूप धन्यवाद देते की बाबा त्यांनी आम्हाला साहेबांची गाठभेट घालून दिली म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. त्याच्याशिवाय जे साहेबांचे भाजप सचिव आहेत गडगे की गडगे साहेब यांचं मला तेवढं नाव हे नाही, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. सरपंच, ग्रामसेवक, तंटामुक्त कमिटी, प्रशाला पण समिती आणि जे माझे लाडके आपले तालुक्याचे आमदार आहेत यांनी तरी सुद्धा मला सहकार्य केलं. त्याचबरोबर जे गावातले वेगवेगळ्या पक्षाचे जे आहेत त्यांनी सुद्धा मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आज त्यांनी मला सहकार्य केलं म्हणून मी आज इथं उभी आहे. त्याचबरोबर ज्या काही माझ्या माता भगिनी आहेत त्यांनी सुद्धा मला सपोर्ट असं जाणवून दिला नाही, पण मनापासून त्यांनी मला खूप सपोर्ट केला. आणि त्याचबरोबर इथे जमलेले सर्व माझे लाडके गावकरी यांची मी मनापासून खूप खूप आयुष्यभर ऋणी राहील की त्यांनी मला यासाठी सपोर्ट केला. त्याचबरोबर वेळात वेळ काढून आमच्या छोट्याशा कार्यक्रमाला साहेब उपस्थित राहिले, त्यांची सुद्धा मी आयुष्यभर ऋणी राहील. आणि चुकून कोणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर मी मनापासून त्यांची दिलगिरी व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
काम केले भाऊ. सांगायचं हे आहे की मी एक गावची नागरिक आहे. संतोष पाटील सर हे गावचे म्हणजे मूळ कोवाडचे नाही आहेत, हे त्यांचं मामाचं गाव आहे. तर मला हे वाटतं की मामाच्या गावात राहून जर प्रगती एवढी होत असेल तर गावच्या सदस्यांनी किती करावी प्रगती. आणि म्हणजे इच्छेस्पद आहे ते, कारण गावच्या बाहेरचे येऊन आपल्या कोवाडचा विकास करायला लागले, मग गावच्या सदस्यांनी किती करावा विकास. आणि भाऊ इकडं महिला भरपूर आहेत आणि आम्हाला महिलांसाठी काहीतरी म्हणजे एक आघाडी जरी म्हटला तरी चालेल किंवा महिलांसाठी काहीतरी करावं अशी आमची इच्छा आहे. जेणेकरून आता सगळे म्हणजे याच्या आधी आमदार झाले त्यांना कसं आम्ही साहेब म्हणायचो, पण आता आमच्या मनात एकच भावना आहे, आम्ही डायरेक्ट भाऊ म्हणतो, म्हणजे आम्ही फॅमिली मेंबर सारखं भाऊशी ट्रीट होतो. आणि हेच आम्हाला वाटतं की भाऊ असं मोठे कोण आहे की आमच्या घरचे मेंबर असल्यासारखे आहेत. आणि म्हणून भाऊ ज्या वेळेला आत आले त्यावेळेला प्रत्येकाने आपापल्या अपेक्षा म्हणजे इच्छा किंवा ज्या काही तक्रारी आहेत ते डायरेक्ट मांडल्या. आणि भाऊ हेच तुमचं प्रेम आहे आमच्यावरती, असं जाऊ दे आणि महिलांसाठी काहीतरी करावं अशी आमची इच्छा आहे. बस एवढंच.
खरोखर आज ओपन जिमच्या उद्घाटन निमित्ताने आज जमलेले सर्व माझे बंधू, माझे भगिनी, आमचे आदरणीय आमचे नेते बर्मणा पाटील साहेब, आमच्या प्रथम नागरिक आमच्या ताई भगवंताई, आमचे सोनार सर, शिवणकर सर, भावकू गुरवभाऊ, अशोक पांडवभाऊ आणि इतर सगळे आणि आमचे जय पिढी दिलं आणि माझ्या उमेदच्या संघटनेच्या महिला वर्गाचं मला जेवढं करू तेवढं कमीच वाटते. आणि आत्ता ह्या जिमसाठी मला खरंच सांगतो ना, असं वाटतं मी बोललो ना मगाशी 7 लाखाचा फंड आणि 10 लाखाचा सत्कार समारंभ सुरू आहे. तर ज्या माझ्या भगिनींनी स्वतः पुढाकार घेऊन एवढा पाठपुरावा करून तिने आणलं, माझ्या पत्राला व्हॅल्यू नाही तर तुम्ही त्याला पाठपुरावा करून आणलं ताई, तुझं कौतुक करून थोडं कमीच आहे. आणि पुढील तुमच्या मिस्टर संतोष बरोबर सांगा आमच्या शुभेच्छा, तुम्ही चांगला पुढाकार घ्या आणि असा अजून काही कामं करून घ्या. आताचा जो विकास आपण पाहिला, आता ही ओपन जिम चांगलंच काम आहे, चांगलं केलं. तर आता मी कधीही काम कोणी सांगितलं म्हणून असं करत नाही, ते पण करतोच. घरी आल्यानंतर समोर येईल ते माझा अतिथी देवो भव, मी कधी कोणाला कुठल्या पक्षाचा आहे बाबा, कुठल्या गटासाठी काम करतो, कुठल्या जाती धर्माचं आहे, आज पण कधी असं मला पाहिलं झालं नाही. आणि मग तिथं काम करत असले काही चुका पण होतात. म्हणजे उदाहरण गुढेवाडीचं एक असं राशन दुकान गेलं आणि आमच्यासाठी विरोधी आले, सकाळी भोपाळमध्ये मी फोन केला आणि आमचं राशन दुकान गेलं, असं पण झालं. ते तरी सुद्धा माझ्यात काही अजून सुधारणा होत नाही, हे त्याचं काम करत असतो. आणि कधी कधी वाटते की विकास कामामध्ये मी जरी आमदार म्हणून तुम्ही निवडून दिला तर मी काम करत असतो, मला विरोधकांची पण मदत लागेल. विरोधी म्हणजे राजकारणामध्ये विरोध असतात, राजकारणाचा राजकीय कोण विरोध नसतो, तेवढ्यापुरता असते. मी सगळ्यांशी भेटतो, सगळ्यांशी बोलतो. मी एवढं खालच्या लेवलला कधी राजकारण करत नाही, कारण मला माहिती आहे विकास काम करते तुम्ही मला आपली पण मदत लागणार आहे, आपल्या सरकारांची, शासनाची पण लागणार आहे, तसंच आपल्या विरोधी पक्षाच्या काही नेत्यांची, जवळच्या कार्यकर्त्यांची पण लागते मदतही सर्वांनी लागते. हा सर्वांगीण विकास असतो, विकास एकट्यापुरता नसतो. तर सर्वांगीण विकास करते वेळी मी कधी कुठे भेदभाव करत नाही, मतभेद मी ठेवत नाही. आणि आपण आज ताईंनी तुझा ताई पुन्हा एकदा सांगतो की खूप खूप चांगला आपण पुढाकार केलं आणि तुमचं कौतुक कौतुक कमी आहे. प्लस आपला शाश्वत विकास काय, ज्या आपल्या चंदगड क्षेत्रामध्ये ज्या ज्या नेत्यांनी त्यांच्या परीने त्या त्या पद्धतीने केला सगळ्यांनी, तर आपण जे विचार करतोय आणि आपण ज्या भूमिका मांडतोय शासनापुढे, मुख्यमंत्री साहेबांसमोर, बाकी सगळ्या मंत्र्यांकडे, हा विकास तुम्हाला अजून 3-4 महिने काही दिसता येणार नाहीये. कारण याच्या पुढचा जो विकास दिसेल ना, त्याची आपण काय बोलतात ना की न भूतो भविष्यात असे ते विषय असतील. मग बेळगाव बेंगलोर रस्ता असेल तो 10 मीटरचा होईल, मंजुरी काल साहेबांनी पुढे दिली, पुढे वेळ लागतोय. 15 वर्ष बेळगाव बेंगलोर रस्ता झालाच नाही. लोक काय म्हणतात आमदार म्हणून काय पाहिजे, खड्ड्यातून झालंय. एकाने तर स्पर्धा ठेवली, अरे खड्ड्यातून म्हणजे स्पर्धा ठेवली पळायची, कारण 15 वर्ष पण रस्ता नाही केला, त्याला जबाब विचारा ना का नाही केलं ते. आणि त्या रस्त्याला मी काय पद नसलो सुद्धा मी तुमच्या कोवाडला पण मी 5 करोड रुपये निधी लावला रस्त्यासाठी. त्या बेळगाव रस्त्याला पण मी राघोडी शेगावपासून आवडतो रस्ता मंजूर करून आणला. कारण मी नाही, कारण आता आमदार आहे, आता हक्काचं आहे, व्यासपीठ आहे. आणि 10 मीटर बेळगाव बेंगलोर रस्ता 10 मीटरचा मंजूर करून आणल्याशिवाय राहत नाही, का बसत नाही. माझे रोजचे फोन असतात रोजचे. आणि खड्ड्यासाठी एक पत्र मंत्र्यांचा, त्या मंत्र्यांचा फोन बंद आहे, झाल्यानंतर एक पत्र शिफारस करून ते खड्डे पण सगळे होतील सध्या. आणि 4-5 महिन्यामध्ये या 6 महिन्यामध्ये बेळगाव बेंगलोर रस्ता 10 मीटरचा मोठा रस्ता आहे, म्हणजे आता हाय त्याच्या डबल होईल. आणि विकास, शाश्वत विकास जरी म्हटला तर आपल्याला सगळ्यात पहिला रस्ते लागतात. अण्णांच्या माध्यमातून पाणी मुबलक कसं भरपूर भरमसाठ पाण्याचं आहे. त्यानंतर विद्युत पुरवठा आपल्या तिनारीचे 6 राज्यामध्ये आपण विद्युत पुरवठा करतो. लाटानंतर जमीन लागते. आणि या गोष्टी मी वारंवार मी बोलणार नाही.
त्याच्यामुळे मला कुठल्या भाषणामध्ये ते बोलायची गरज लागू नये असं वाटते मला ना. कामं करत राहायची. आणि एवढं सांगतो की मुंबईमध्ये नाही, आपला महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये आपला चंदगड विधानसभा 6 विमानतळ, 3 रेल्वे जंक्शन आणि हे गड किल्ले. आता आपले गड किल्ल्याची कामं सुरू आहेत, तुमच्या लक्षात येतील. आणि ते झाल्यानंतर तो रस्ते पण सुरू असतील, घाट पण अजून 2 होतील. शक्तिमान भक्ती मार्ग किती कोणी डोळे फोडून घेतली, विरोध केला तर 100% येईल, तो थांबू शकत नाही. त्यावेळी 26,000 करोड रुपये एक्स्ट्रा निधी लागतो. तर शासनाला माहिती आहे की चंदगड भागातला विकास जो पाहिजे होता तो नाही झाला. आणि आपला सीमा भाग आहे, सीमा भागात आपल्या मराठी बांधवांना त्याचा चांगलं काम व्हायला पाहिजे. आणि आपली लोक आज रोजगार म्हटला तर रोजगार आपल्या बाबतीत काहीच नाही आहे. तर चांगल्या इंडस्ट्री, शैक्षणिक बाबतीत चांगलं शिक्षण तुम्ही आता हे करता, आता मी 2 शैक्षणिक प्रोग्राम केले तर आपल्याकडे चांगल्या कॉलेज असतील, येतील, चांगल्या शाळा येतील, रोजगार येईल. पर्यटनच्या बाबतीत खूप आपल्याला काम करायचं आहे आणि शाश्वत विकास काय आपल्याला दाखवायचा आहे. आणि अजून मला वाटतं निधी आता छोटा निधी आता या महिन्याच्या एंडिंगमध्ये सुरू होईल. तर लाडक्या बहिणी सगळं आमच्या टीव्हीवर ठिळक पाडली होती. आणि कुठलेही सरकार आल्यानंतर लास्टचं जे सरकार चालवते त्यांनाही माहीत नसते की मी मुख्यमंत्री असेल का, की मी माझं मंत्रिपद असेल का, असं सगळं ते सरकार असेल त्या लोकांनी पूर्ण तिजोरीत म्हणजे असं हे लावले. आणि आत्ता हे तिजोरी कव्हर करायला 3-4 महिने लागतील. त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब एकदम खूप जातीने लक्ष स्वतः घालून सगळ्या गोष्टी सगळ्या डिपार्टमेंट करतात. आणि जसं मोदी साहेबांचं विकसित भारत तसं साहेबांचं विकसित महाराष्ट्र, तर आपल्याला हे करत असेल आपल्याला आपला विकास चंदगड भागाचा सर्वांगीण विकास सर्वांनी घेऊन करायचं आपलं स्वप्न बघतोय आणि ते स्वप्न 100% पूर्ण होते. आणि तुम्ही जे विचार करता त्याच्यापेक्षा 10 पटीने आपण पुढे काम करतोय. तर या गोष्टी आता करून काही योग्य नाहीये आणि जास्त काही वर्ष बघायची वाट बघायची गरज लागणार नाही. 4 महिन्यामध्ये चांगले तुम्हाला योजना येतील. कोवाड भागामध्ये मी चांगले एक स्पोर्ट्स अकॅडमी म्हणून कुस्तीसाठी स्पेशली आमच्या 3 विजिट झाल्या. हे खरं आता निधीसाठी आम्ही करतोय की 5-10 करोडमध्ये होणार नाही म्हणून मोठं बघतोय. त्याचबरोबर रणजित देसाई साहेबांचा स्मारकासाठी आपण आता पाऊस थांबल्यानंतर काम सुरू करायचंय. त्यानंतर ग्रंथालयाचं एक आपण काम करतोय आणि त्याचबरोबर विकास कामासाठी हा धरणाचे होतील, धरणाची सगळी कामं होतील, रस्त्याची सगळी कामं होतील आणि शाश्वत विकास काय असतो. आणि मला बोलण्याच्या ताईंनी बोलले की महिला भगिनीसाठी काय, मला एवढं 100% माहिती आहे की तुम्ही जर कुणाच्या पाठीशी आहात तर त्याला घाबरायची गरज नाही. कारण माझी खूप मला खंत आहे की तुमच्यासाठी अजून डोक्यात माझ्या समोर काही येत नाही. म्हणजे काय येत नाही. खरं माझ्या मनामध्ये कुणाची शपथ घेऊन मी शपथ घालतो की एवढं मला माहिती आहे, महिला वर्गाने मी जो आमदार केला उभे होतो आणि जेव्हा रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल किंवा एक प्रोग्राम बघितला, 10-10 हजार 12,000 महिला या भगिनी कुटुंब सोडून ग्रामीण भागातून आलेला पहिला प्रसंग बघितला मी, पहिला प्रसंग. म्हणून मी वारंवार साहेबांना सांगितले त्यासाठी काय होईल तर मी सांगत नाही, कारण एवढं शंभर सांगतो की आपण जे दिवस काढले, मुंबईला जा, बेळगावला जा, गोव्याला जा, कुठे पोट भरणे, भविष्यात आपल्या भागामध्ये एवढा विकास असेल, शाश्वत विकास एवढा असेल आणि तो कुठला गट म्हणून कुठला पक्ष म्हणून आपण नाही बघणार. कारण 100% सांगतो, खूप चांगलं काम सुरू आहे आणि सगळं बोलण्याच्या पक्ष आम्ही कामाला सुरुवात करतोय. रोज आम्ही मंत्रालयामध्ये रोज आमच्या इतर असेल भेटीगाठी चालू आहे, कामं सुरू आहेत आणि चांगला पर्यटनच्या बाबतीत आणि मेडिकलच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत आणि रोजगार आणि खूप आपला विषय आपल्याला अजून तुमच्यासमोर मांडेल मी. 2-3 जातील आमचे पुस्तक लॉन्च झालं, तुमच्या लक्षात येईल की शिवाजी पाटील आणि आपण कुठे आहोत एवढं बोलतो. आणि अजून काय तुमच्या शाळेचं मी शिवसाहेबांना बोललो, 15 दिवसामध्ये तुमचा ते आदेश येतील, 2 खोल्या नवीन बांधून घ्या, किचन तुमचं नवीन रूम बांधून घ्या आणि कंपाऊंड हॉल ते पण सांगितलं. आणि लक्षात घ्या, मशानभूमीचं पेंडिंग काम आहे आपला रस्ता शासनाकडून झाला तर ठीक आहे, एक महिना वाट बघा, नाहीतर मी माझ्या आमदार फंडातून करून देतो, चिंता नका करू. आणि कोवाड मोक्याचं ठिकाण आहे, मोठा भाग आहे, आपल्या भागातला चांगला विकास व्हायसाठी शब्द देतो. आणि तुम्ही विचार त्यापेक्षा माझा पुढचं माझं काहीतरी असते, तर सगळ्या गोष्टी जुळून यायला देवाने जे जे मागितलं तेवढं देवाने सर्व दिलं. तर आता आपल्याला कामाची सुरुवात केली, फक्त आता 1-2 महिन्यामध्ये सुरू होईल आणि नंतर मग मला उद्घाटन करायला वेळ भेटणार नाही, एवढी कामं आपण आणू. आणि माझ्या आता जास्त वेळ घेत नाही, पुढचे प्रोग्राम लागले, उशीर झाले, माझ्या शब्दाला विराम देतो.